माढा तालुक्यातील कुर्डू येथील मुरुम उत्खनन प्रकरणी केलेल्या कारवाई विरोधात तेथील ग्रामस्थ एकवटले आहेत. पोलिसांनी दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी केली आहे. कारवाई विरोधात येथील ग्रामस्थांची बैठक झाली. या बैठकीत प्रशासनाच्या अन्यायाविरोधात लढण्याचा निर्धार करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S महिला अधिकारी अंजना कृष्णन यांच्यातील मोबाईल संभाषणामुळे माढा तालुक्यातील कुर्डू हे गाव चर्चेत आलंय. ही संवादाची क्लिप सर्वप्रथम टीव्ही नाईननं उजेडात आणून हे प्रकरण समोर आणलं होतं. मुरुम उत्खननानंतर अनेक वादग्रस्त व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झालेत. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष बाबा जगताप, माजी सरपंच अण्णा ढाणे यांच्यासह वीस जणांवर सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा नोंदवला गेलाय. तसेच आता गावच्या महिला सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर मुरुम चोरीचा गुन्हा नोंदवला गेलाय. या प्रकरणानंतर अजित पवार यांच्यावर चोहो बाजूंनी टीका होतीये. माढ्याचे खासदार यांनीही या प्रकरणाचा खरा सूत्रधाराचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी केली आहे. कुर्डूचा बीड झालाय अशी टीका देखील करण्यात आली आहे. त्यानंतर कुर्डू ग्रामस्थांनी बैठक घेऊन प्रशासनाच्या कारवाई विरोधात आक्रमक भूमिका घेऊन प्रशासनाच्या विरोधात लढण्याचा निर्णय घेतलाय. या बैठकीला सर्वपक्षीय पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ एकत्र आल्यानं ग्रामस्थांविरुद्ध प्रशासन असा नवा वाद यापुढच्या काळात निर्माण होणार आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
कोण करत नाही करत. आपण राजकारण हे आठ दिवसापुरतं करतो. प्रत्येक जण सुखदुःखात एकामेकाचा सामील आहे. प्रत्येकाच्या कार्यक्रमात आपण हजर आहे. आपल्या गावात कटुता कधीही राजकीय याच्यातून झालेली नाही. होणार.
कुर्डूचं नाव बदनाम करण्याचा जो षडयंत्र चालू आहे, खरं तर ॲक्च्युअल रस्त्याची परिस्थिती बघता रस्ते होणे गरजेचे होते, पण गेल्या बऱ्याच दिवसापासून रस्त्याची वाताहत चालू होती. हे लक्षात घेऊन सदर बॉडीनं रस्त्याचं काम करायचं ठरवलं आणि रस्त्याचं काम चालू असताना काही विघ्न संतोषी लोकांनी सदर कामाला अडचण आणून आपल्या गावाची तर बदनामी केलीच, पण त्या बदनामी बरोबर मग वस्ताद म्हणल्याप्रमाणे आका आकाचा आका या पर्यंत येऊन पोचल्या. खरं सांगायला गेलं तर मी आजपर्यंत शिंदे कुटुंबाबरोबर कधीही काम केलं नाही, त्यांना मी कधीही चांगलं म्हणलो नाही. त्याचं कारण बेंदोड्याचा पाण्याचा प्रश्न आहे. मी कायम त्यांच्या विरोधात राहिलो, कायम मोहिते पाटला बरोबर राहिलो, मी कायम बागलाचं काम केलं. पण ज्या अर्थी तुम्ही गावातल्या लोकांना आका आकाचा आका किंवा बीड ही जी ज्यावेळेस पदवी दिली किंवा बाबाचा एक x Y Z video viral केला, त्याच वेळेस मी बाबाला म्हणलं, बाबा जे बी काय झालं असेल, जी व्हिडिओ कुठून फिरला पुन्हा बसून गेला ह्याची माहिती आपण घेऊन सखोल पुढापर्यंत जायचं आणि त्या माणसाचा कार्यक्रम करायचा, हे आपल्या डोक्यात आहे. मी जसं कारण आज ज्या मोहिते पाटलांनी ज्या मोहिते पाटलासाठी काम केलं त्यांची आज माझ्याबद्दल आजपर्यंत मनात जागा होती. पण ज्यावेळेस आमच्या गावाचं नाव बदनाम करायचं ज्यावेळेस त्यांच्या डोक्यात आलं तर आता मोहिते पाटलाची जागा आपल्या मनात राहिलेली नाही, एवढंच सांगतो. आणि इथून पुढं जो काय आपला रस्त्याचा रस्त्यासाठी जे आंदोलन करायचं ठरलंय त्या आंदोलनाला मी सर्व गाव ग्रामस्थासोबत मी रस्ता तुमच्या पाठीशी आहे, यात कुठलीही शंका ठेवू नका. आणि जो काय आज मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
असं असं या ठिकाणी एकदा सगळ्यांनी हात वर दोन्ही बी करून सांगावं की बाबा ही खरं की खोटं, दोन्ही हात वर करून सांगा की करू द्या की नाही करू द्या. ह्या सगळ्या सहकार्याची, ह्या ताकदीची मगाच मी प्रचिती दिली, आताही प्रचिती देतो. तुमच्यासारखी वेळ कुठेही येऊ द्या, रात्रीची ढाल करून छातीची ढाल करून जर नाही उभा राहिलं तुमच्या प्रसंगाला तर माझं नाव फिरवून ठेवा. तुमचं उपकार.